नमस्कार मैत्रिणींनो, हॉटेल स्टाईल दहीवाला सोया चंक्स तुमचा तयार आहे. एकदा टेस्ट करून बघा, तुम्हाला नक्कीच ही भाजी ट्राय अँड टेस्ट करा, तुम्हाला नक्कीच ही भाजी आवडेल. दहा मिनटं झालेले आहेत इथं. हे बघा, मस्त अशी टेस्टी भाजी तुमची तयार आहे. जास्त काही तामझाम न करता इथे मी कसुरी मेथी घेतली हातावर आणि मस्तपैकी ती चुरगळून घ्यायची आणि मग याच्यावर घालायचे. ही शेवटची स्टेप आहे ह्या भाजीची. तुम्हाला जर असे प्रकार भाज्यांचे मी केलेल्या स्वयंपाकाचे आवडत असतील, मध्ये शिट्टी झाली तर माझ्या केलेला स्वयंपाक आवडत असेल तर नक्की फॉलो करा. यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा. तर आपली इथे मस्त सोया चंक्स विथ शिमला मिरची, ऑनियन, ग्रीन पीस, टोमॅटोची भाजी तयार आहे. छोटीशी आणि छान रेसिपी आहे. हॉटेल स्टाईल भाजी तुमची इथे मस्तपैकी तयार आहे. व्हिडिओ बघा आणि आनंद घ्या. ज्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जेवणं आवडतात, हेल्दी राहा आणि खुश राहा. तयार आहे मस्त भाजी. आता फुलक्यांबरोबर खायला भाजी तयार आहे. Thank you.
आज सोया चंक्सची भाजी बनवण्याचा बेत आहे. त्यासाठी सोया चंक्स उकडून घ्यायचे आहेत मीठ घालून. पाण्याला उकळ आली ना की मग चंक्स घालायचे आणि छान असे उकडवून घ्यायचे. वाटाणा, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा हे सगळं दही लावून आहे ना मस्त अशी भाजी होते याची टेस्टी. तर आज नक्की बनवायची आणि तुम्ही पण तशा प्रकारची बनवून ट्राय करा, खूप छान बनते. तर अशी खूप चटपटीत अशी भाजी बनते. तर म्हटलं आज तीच बनवू, कारण सोया आहेत शिल्लक, खूप दिवस झाले सोया वापरले नाहीत आणि मार्केटमध्ये आता छान वाटाणा पण आहे, तर त्यामुळे म्हटलं सोया चंक्स बनवू आणि वाटाणा पण भरपूर असा छान फ्रेश आलेला आहे. तर म्हटलं आता अशा भाज्या जरा हिरव्या पोटात जातील, वाटाणा पण जाईल वेगवेगळ्या प्रकारे, तसा बेत आहे.
मैत्रिणींनो, आता इथे आपण बनवतोय सोया चंक्स. सोया चंक्स जरा वेगळ्या प्रकारे बनवू. काय तर सोया चंक्स आधी छान धुवून घेतलेत, ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच. उकळत्या पाण्यात टाकून घेतलेत, पाच ते सात मिनटं उकळवून मीठ घालून उकळवून घेतलेले आहेत आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. हे बघा, हे असे स्वच्छ झालेले आहेत. थोडंफार पाणी त्यात शिल्लक राहतंच. आणि इथे आपण शिमला मिरची, कांदा अशा प्रकारे काढून, टोमॅटो, वाटाणा सध्या मार्केटमध्ये भरपूर आहे त्यामुळे हे सगळं घेतलेलं आहे. मसाल्याचा डब्बा घेतलाय मी इथे. मसाले लावून सोया चंक्सला दही लावून ठेवून द्यायचंय. तर इथे काय करायचं आपण, सगळं ह्याच्यावर नाही घालायचं डायरेक्ट. जर तुम्ही ह्याच्यावर घालाल ना डायरेक्ट तर ते सगळं एकजीव होणार नाही. त्यामुळे सगळं जे पण तुम्हाला ह्याच्यावर टाकायचं आहे ते सगळं ह्याच्यात काढून घ्यायचं. जसं मीठ काढून घ्यायचं आधी, मीठ जितकं लागणार आहे तितकं मीठ, थोडंसं जास्त घेते मी, तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता. मसाले, गरम मसाला सगळं काही इथे आपण तुम्हाला जे जे मसाले लागणार आहेत ना ते घ्या.
गरम मसाला घेतलेला आहे, हा काळा मसाला आहे. हळद घेऊया, आलं लसूण पेस्ट सगळ्यात महत्त्वाचं. हे बघा, आलं लसूण पेस्ट घ्यायची, थोडी जास्त घ्यायची जेणेकरून छान ॲब्झॉर्ब होईल याच्यात. आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. गरम मसाला घ्यायचा आहे. हा मी वैशालीकडचा समर्थ मसाल्यांचा गरम मसाला घेतलाय. हा खूप टेस्टी लागतो अशा भाज्यांना. तर हा मी घेते माझ्या अंदाजे एक छोटा चमचा. खूप टेस्टी लागतो, तुम्हाला दुसरं काही टाकायची गरज पडत नाही. तर हा मसाला घेतलाय मी समर्थ मसाल्यांचा, तर तुम्ही वापरून बघा, छान लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा आता इन्ग्रेडियंट येणार आहे तो दही. दही घ्यायचं आहे, थोडं जास्त घ्यायचं आहे, मोठे तीन चमचे अंदाजे घेतलेलं आहे मी दही. दही घ्याल तर छान अशी ग्रेव्ही तयार होईल. आणि हे सगळं एकजीव करायचं आहे. जर आपण याच्यावर डायरेक्ट टाकलं असतं ना तर ते कुठे मसाले लागले असते, कुठे आले लसूणची पेस्ट लागली असती, कारण सोयाबीन आहे ना स्पॉन्ज सारखा असतो, तो जे तुम्ही आधी टाकाल ते ॲब्झॉर्ब करून घेईल, व्यवस्थित मसाले लागणार नाहीत. म्हणून आपण इथे हे सगळे मसाले दह्यामध्ये व्यवस्थित करून घेतलेत. तुम्हाला स्मूथ हवं असेल तर हे मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल, मिक्सरला फिरवल्यावर पण छान लागतं. तर इथे आता आपण हे ह्याच्यावर घालायचं आहे मस्तपैकी. एक करून घेतलं तर सगळं इव्हनली सगळीकडे लागणार आहे, यासाठी ही महत्त्वाची टीप आहे. जेव्हा पण तुम्ही सोया चंक्स वगैरे कराल तेव्हा आधी छान मसाले एकजीव करून घ्या दह्याबरोबर आणि मग सोया चंक्सला किंवा ज्या पण पदार्थाला तुम्हाला लावायचं आहे त्याला नंतर लावा. तर अशा प्रकारे बघा छान असा इथे मसाला सगळीकडे लागलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला कशा प्रकारे तिखट घ्यायचं आहे तसं तुम्ही घेऊ शकता. आता आपण अर्धा तास याला अर्धा ते एक तास हा मसाला असाच ठेवणार आहे, जेणेकरून सोया चंक्सला हा मसाला व्यवस्थित लागेल. थोडंसं यात पाणी घेतलं तरी चालेल. थोडंसं पाणी घेतलेलं आहे ह्याच्यात, हे धुवून घेण्या इतकं.
इथे आमच्या इथे तुम्हाला आवाज येत असेल, ग्राउंडमध्ये आता विंटरच्या ज्या हे असतात ना क्रिकेटचे खेळ हे सामने ते चालू झालेले आहेत, त्याचा आवाज येतोय तुम्हाला. अशा प्रकारे हे पाणी सगळीकडे टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता व्यवस्थित हे मसाले जितका जास्त वेळ तुम्हाला ठेवता येईल, म्हणजे अगदी दोन ते तीन तास ठेवलं तरी चालतं. तर आपण इथे एक तास ठेवणार आहे आणि नंतर हे सगळं फोडणीला देणार आहे. तर आता हे दोन ते तीन तास छान झाकून ठेवून द्या. इथे मी भाजीची तयारी करून घेतली. कांदा अशा प्रकारे घेतलाय, टोमॅटो, शिमला मिरची, वाटाणा आणि सोया चंक्सला मसाला लावून ठेवलेला आहे. आता इथे कढई आपली मस्त तापलेली आहे. तेल घ्यायचं, हिंग घालायचं आहे. तेल मस्त छान तापलेलं आहे. भाज्या बघा मस्त काही सगळं हिरवंगार आहे. तर इथे आपल्याला पहिल्यांदा हिंग टाकून घ्यायला पाहिजे, पण हिंग खूप लवकर जळेल म्हणून मी आधी कांदा टाकून घेते. आणि कांदा असाच टाका जेणेकरून तुमची भाजी खूप टेस्टी बनेल. बारीक कापून घालण्याची गरज नाही कांद्याला. आणि हिंग हा मोस्ट इम्पॉर्टंट आहे कुठल्याही भाज्यांना. तुम्ही हिंग घातल्याशिवाय त्या भाज्या टेस्टी बनणार नाहीत किंवा गॅस वगैरेचा त्रास होत नाही. तर कांदा अशा प्रकारे करून घ्या. हे बघा तेल छान गरम होतं, त्यामुळे कांदा व्यवस्थित हे झालेला आहे. आपल्याला फक्त कांदा असा नरम करून घ्यायचा आहे, कारण हे सोया चंक्सची भाजी आहे, तर त्याच्यामध्ये कांदा आपल्याला फक्त असा करून घ्यायचा, तर तो खूप टेस्टी लागतो. इथे मी वाटाणा आणि शिमला मिरची दोन्ही घालणार आहे आणि हे सगळं हाय फ्लेमवर, मीडियम फ्लेमवर करायचं आहे, जेणेकरून हे छान असं रोस्ट होईल पाणी न घालता. हे बघा पाणी न घालता गॅस मीडियम करायचा. तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे किंचितसं, जेणेकरून भाज्या छान अशा रोस्ट होतील. टोमॅटो नंतर घालणार आहे मी, टोमॅटो आधी घालू नका, नाहीतर त्याचं पाणी सुटून, आणि मीठ पण घालू नका. भाज्या मस्त रोस्ट झालेल्या आहेत इथे. आणि बघा मीठ न टाकल्यामुळे पाणी सुटलेलं नाहीये, तर मस्त रोस्ट झाल्यात, सुगंध सुटलाय. इथे मी आलं लसूण पेस्ट घालणार आहे आता या टायमाला, म्हणजे आलं लसूण पेस्ट पण छान अशी फ्राय होईल. आणि मग मसाले घालणार आहे. मी सध्या रेडीमेडची आलं लसूण पेस्ट वापरते, ऑफरमध्ये भेटली होती. आता गॅस फास्ट केलेला आहे.
छान असं आलं लसूणचा पण सुगंध सुटलाय. शिमला मिरची, आलं लसूण, कांदा असं मिक्स सगळ्याचे छान असा सुगंध आहे. जेवण आहे ना तुम्हाला कसं दिसतंय, प्रेझेंटेशन फार महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगते स्वयंपाकामध्ये. आणि इथे आपला मसाल्याचा डब्बा, मी स्टीलचा डब्बा घेतलेला आहे फायनली. आता इथे मी मिरची पूड घालते, चटपट मसाला घालते, गरम मसाला घालते आणि आत्ता मीठ घालते. मीठ घातलेलं आहे. आणि हे सगळे मसाले आता पुन्हा छान असे शॅलो फ्राय करून घेते. हळद घालणार आहे. हळद मोस्ट इम्पॉर्टंट आहे आत्ता ह्या सीझनला तरी. तर हळद घातलेली आहे. हळद घातल्याशिवाय कुठल्याही पदार्थाला रंग येणार नाही तुमच्या आणि ती मजा पण येणार नाही. बघा लगेच रंग चेंज झाला मस्तपैकी. छान असे मसाले रोस्ट झालेले आहेत. तेव्हा आपल्याला ह्याच्यावर सोया चंक्स घालायचे आहेत. इथे आपण सोया चंक्सला दही वगैरे लावून ठेवलेलं आहे, ते मी तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच की तयारी सोया चंक्सची कशी करून ठेवायची. ती व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला बघायला मिळाली मिळाली असेल. आणि आता हाय फ्लेमवर हे सगळं, आता गॅस फास्ट केलेला आहे मी आणि हाय फ्लेमवर हे सगळं होऊ द्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून दही फाटणार नाही. दही फाटायला नाही पाहिजे म्हणून आपण हाय फ्लेमवर हे पूर्ण व्यवस्थित परतून घेणार आहे. तुम्हाला काही भाज्या जर हॉटेलसारख्या खायच्या असतील ना तर त्याचं प्रिपरेशन आणि ते जेव्हा बनतं तेव्हा घेण्याच्या काळज्या फार महत्त्वाच्या असतात. आता मस्त हाय फ्लेमवर हे होतं आहे तोपर्यंत मी हा टॉमॅटो याच्यामध्ये घालून घेते, जेणेकरून हे भांडं पण छान दह्याचं पुसलं जाणार आहे. आपण कारण ह्याच्यात पाणी एक थेंब पण पाणी घालणार नाही आहे. पाणी न घालता ही भाजी आपल्याला बनवायची आहे. तर इथे मी टॉमॅटो पण छान याच्यात पुसून घेतलेला आहे. हे बघा, सगळं मस्त कुकर असा स्वच्छ झाला आपला. तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही. आणि याला स्वतःचंच मिठामुळे पाणी सुटलेलं आहे. असंच हाय फ्लेमवर याला हलवत राहायचंय.
पाणी सुटत राहील ह्याला. हे पाच मिनटं ह्याचे महत्त्वाचे आहेत, जेणेकरून दही फाटणार नाही. दही न फाटण्याची काळजी घ्यावी लागते. तर सगळं काही आता ह्यात घातलं गेलेलं आहे. मस्तपैकी आता वरून समर्थ मसाल्यांचा थोडा मसाला घालते. मी नेहमीच हा मसाला वापरते कारण मला हा मसाला विशेष आवडतो. वैशाली पवार म्हणून आहेत, त्यांच्याकडून आपण हा मसाला घेतो. मला हा मसाला विशेष आवडतो. खूप चटपटीत भाज्या होतात. तुम्हाला जर तिखट भाज्या खायच्या असतील आणि पण लाल मिरची पूड खायची नाही आहे, त्यावेळेस तुम्ही अशा भाज्या हा मसाला वापरून भाज्या बनवू शकता. तिचा नंबर मी याच्यामध्ये टाकेल. तुम्हाला काही मसाले हवे असतील तर तुम्ही तिच्याकडून मागवू शकता. हे बघा भाजी बघा, दही छान दह्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. हं, अशी लथपथीत भाजी होते ही. तुम्हाला जितकी जास्त ग्रेव्ही हवी असेल तशा प्रकारे दही घ्या. तर मी हे चंक्स जास्त ठेवलेले आहेत आणि ग्रेव्ही कमी केलेली आहे. कोरडी भाजी आहे ही आणि मस्त अशी भाजी आता आपली दहा मिनिटात तयार होईल. भाजीला छान कलर आलेला आहे बघा. हं? अजिबात एक थेंब पण पाणी घातलेलं नाही आहे आणि हाय फ्लेमवरच मी ह्याला सतत चालवत असं ठेवलेलं आहे. आता बारीक गॅस करून दहा मिनिटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे मी. तर बारीक गॅस करायचा आणि दहा मिनिटं दहा मिनिटं आता झाकण ठेवणार आहे. पाणी घालायचं नाही वरून. मस्तपैकी झाकण ठेवून गॅस बारीक करायचा आहे. दहा मिनिटांनी बघू काय झालंय ते.